तुम्ही कधी विचार केलाय का, फक्त कोंबडी पालनापासून आपण तब्बल 80,000चा नफा मिळवू शकतो? हो, हे ऐकून थोडं अवघड वाटतंय ना? आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे अशा एका खास जातीची, जिला ओळखतात BV 380 या नावाने. आत्ता आपण जाणून घेऊयात ही कोणती कोंबडी आहे आणि इतकी कमाई कशी करू शकते. तर ही कोंबडी दिवसाला देते एक अंड आणि 1000 कोंबड्या देतील दिवसाला 900 अंडी दररोज. तर आठवड्याला हजारो अंडी विकली जातात. फक्त एवढंच नाही, अंडी देऊन झाल्यावर ह्या कोंबड्या जातात मार्केटमध्ये चिकन म्हणून, म्हणजेच अंडी प्लस चिकन डबल इन्कम. BV 380चं मूळ आहे अमेरिकेत, पण 1988 साली ती भारतात आली आणि आजच्या घडीला देखील देशातील सर्वात यशस्वी एग लेअर आहे. पण मार्केटमध्ये खूप साऱ्या क्रॉस ब्रीड्स फिरत आहेत, त्यांचं उत्पादन कमी आणि खर्च खूपच जास्त. म्हणूनच शुद्ध जातीच्या BV 380साठी निवडा Shivansh Poultry Farm. तर आमच्याकडे मिळतात 16 आठवड्यांच्या ready to lay BV 380 pullets, सोबत गाईडलाईन सपोर्ट आणि 12 महिन्यांचा बायबॅक ॲग्रीमेंट. आत्ताच संपर्क करा आणि जाणून घ्या कसा मिळवता येतो कोंबडीच्या धंद्यातून करोडोंचा नफा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तुमच्या विश्वासाचं Shivansh Poultry Farm and Eggs.